तर नमस्कार मित्रांनो, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. बांधकाम कामगाराची ऑनलाईन नोंदणी आता सुरू करण्यात आली आहे. तर विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहिता दरम्यान ही ऑनलाईन नोंदणी बंद करण्यात आली होती. तर निवडणुकीनंतर ही नोंदणी ऑफलाईन पद्धतीने तालुका सुविधा केंद्रावर सुरू होती. तर नवीन नोंदणीसाठी तालुका सुविधा केंद्रावर जावे लागत होते व तालुका सुविधा केंद्रावर जाणे हे बांधकाम कामगारांना गैरसोयीचे होत होते. तर आता बांधकाम कामगाराच्या नोंदणीसाठी ऑनलाईन वेबसाईट पोर्टल हे पुन्हा सुरू करण्यात आले आहे, पण यामध्ये काही बदल करण्यात आले आहे. तर यामध्ये नवीन अपडेट करण्यात आली आहे. तर नवीन अपडेट काय आहे ते आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचत राहील. तर बांधकाम कामगारांसाठी माहिती वेबसाईट पोर्टलवर देण्यात आली आहे. तर काय माहिती देण्यात आली ते पाहू. तर मंडळाच्या आदेशानुसार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 पासून तालुका सुविधा केंद्रावर डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात आले आहे. म्हणजे तालुका सुविधा केंद्रावर जे नोंदणी करायचे काम सुरू होते ते आता बंद करण्यात आले आहे. बांधकाम कामगार आपली नोंदणी, नूतनीकरण, लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. म्हणजे आता तुम्ही ऑनलाईन अर्ज तुम्ही तुमच्या सोयीच्या जागेवरून ऑनलाईन पद्धतीने भरू शकणार आहात. अर्ज भरल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. 6 फेब्रुवारी 2025 पासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. म्हणजे ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर तुम्हाला तुमच्या कागदपत्राची पडताळणीसाठी तालुका सुविधा केंद्रावर जावे लागणार आहे. तालुका सुविधा केंद्रावर जाण्यासाठी तुम्हाला तुमच्या सोयीची तारीख व सोयीची ठिकाण तुम्हाला निवडावे लागणार आहे. तर 6 फेब्रुवारीपासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. तर निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रासह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येतील. तर तुम्ही जे ऑनलाईन अर्ज भरलेले आहे त्या कागदपत्राची पडताळणीसाठी तुम्हाला जे तारीख व ठिकाण दिलेले आहे त्या तारखेवर त्या ठिकाणी तुम्हाला हजर राहावे लागणार आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी व त्या तारखेवर हजर न राहिल्यास तुमचा अर्ज नामंजूर करण्यात येणार आहे. आता लाभाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व तारीख निवडण्याबाबत, तर ज्या लोकांनी IWBMS प्रणालीमध्ये कागदपत्राच्या पडताळणीसाठी अगोदरच तारीख घेतलेली आहे त्यांची ती तारीख रद्द करण्यात आलेली आहे. आता ते कामगार भरलेल्या लाभाच्या अर्जाच्या कागदपत्राच्या पडताळणीसाठी दिलेल्या लिंकवर नवीन तारीख निवडू शकतात. म्हणजेच कागदपत्राच्या पडताळणीसाठी तुम्ही जी काही अगोदर तारीख घेतलेली होती ती तारीख आता रद्द करण्यात आलेली आहे व दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्हाला नवीन तारीख निवडून घेता येणार आहे.
तर रद्द झालेल्या तारखेऐवजी नवीन तारीख निवडण्यासाठी चेंज क्लेम अपॉइंटमेंट डेट ह्या बटनवर क्लिक करावे. सिस्टम तुम्हाला तुमचा नोंदणी क्रमांक विचारेल. नोंदणी क्रमांक भरल्यावर तुम्ही रजिस्टर केलेल्या मोबाईलवर एक OTP येईल. तर OTP पडताळल्यानंतर तुम्हाला ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचा पोचपावती क्रमांक भरायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. तर OTP पडताळल्यानंतर तुमच्या ज्या लाभाच्या अर्जाची तारीख बदलायची आहे त्याचा पोचपावती क्रमांक भरायचा आहे. त्यानंतर तुम्ही कागदपत्राच्या पडताळणीसाठी जागा व दिनांक निवडू शकता. त्यानंतर अर्ज प्रणालीमध्ये सबमिट करू शकता. तर बांधकाम कामगाराच्या वेबसाईट पोर्टलवर ही माहिती देण्यात आली आहे. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा व अशीच माहितीची व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.